नमस्कार मंडळी, अनेकांना असा प्रश्न पडतो की प्राचीन काळात सिक्स्थ सेन्स होता का? असेल तर पूर्वीचे लोक त्याचा कसा वापर करीत? सिक्स्थ सेन्सचे प्राचीन रहस्य काय आहे? सहावी इंद्रिय शक्तीबद्दल पूर्वजांना कितपत ज्ञान होते? या प्रश्नांबरोबरच सिक्स्थ सेन्सचे अनोखे रहस्य आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, आजच्यासारखे आधुनिक तंत्रज्ञान नसतानाही प्राचीन काळातील लोक कसे जगले असतील किंवा काहीही माहिती नसताना कसे जुळवून घेत अडीअडचणीवर किंवा त्याचा सामना कसा केला असेल, याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? त्याचे एकच उत्तर देता येईल, ते म्हणजे त्यांना सिक्स्थ सेन्सची जाणीव असेल आणि त्यांना आपल्या सहाव्या इंद्रिय शक्तीचा किंवा तिच्या मार्गदर्शनाचा पुरेपूर फायदा झाला असेल किंवा त्यांनी घेतला असेल. तर मंडळी, आपल्या प्राचीन संस्कृतीचा अंतर्ज्ञान तसेच आंतरिक ज्ञानाच्या सामर्थ्यावर प्रचंड विश्वास होता. कोणताही निर्णय घेण्यासाठी त्यांच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी आणि त्यांच्या प्रवृत्तीवर अवलंबून होते. एवढेच नव्हे तर काही पुरातन संस्कृतींनी त्यांची सहावी इंद्रिय शक्ती अंतर्ज्ञान वाढवण्यासाठी काही प्रथा सुरू केल्यात. आता त्यामध्ये जसं ध्यान करणे, सजगता बाळगणे किंवा निसर्गाशी जोडून घेणे अशा गोष्टी होत्या. त्यामुळेच पूर्वी अंतर्ज्ञानाचा आदर करून प्राचीन लोक चेतनेचा सखोल स्तरावर टॅप करू शकले आणि त्यांच्या सभोवतालच्या जगाशी आपण केवळ कल्पना करू शकू अशा प्रकारे ते कनेक्ट होऊ शकले. खरे तर आज आपण आपल्या प्राचीन संस्कृतीपासून शहाणपणा घेतला पाहिजे. आपल्या आतील अंतर्ज्ञान किंवा आंतरिक शक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे. प्राचीन काळात सहाव्या इंद्रिय शक्तीचा वापर करून अंतर्ज्ञानाचा योग्य पद्धतीने उपयोग करून चांगले निर्णय घेण्याचा अनुभव घेतला. त्यामुळे प्राचीन काळातसुद्धा सहाव्या इंद्रियांचा वापर किंवा उपयोग केला गेला असेल. त्यामुळेच आजही सिक्स्थ सेन्सचा आपण विचार करतो तेव्हा ध्यानधारणा असेल, योगा असेल, याला किती महत्त्व आहे तुमच्या लक्षात येईल. प्राचीन सिक्स्थ सेन्सचे रहस्य यासारखेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर चॅनलला या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.